करा.
हा, दुबई दुबई काय?
हा, दुबई दुबई मला येईनाच म्हणायला. आणि हिला म्हणलं तर ती म्हणती मला माहीतच नाही.
पण दुबई कशाला म्हणायचं होतं तुला दुबई?
आजी काय म्हणे?
आणि ती म्हणजे तुझी कंपनी र बाळा.
हा, आजी म्हणे ह्याची कंपनी नाही काय, हे जातो बघा जातो.
ते दवाखाना तुम्हाला नाही काय ते दुबईला जावं लागतं दवाखान्यात.
काय ते बॉम्बो. आजी मला म्हणे काय तुला माहित असेल की कुठं जातो का आम्हाला बॉम्ब बॉम्ब बॉम्ब. मला कुठं लक्षात येते.
मग मी तिला म्हणलं तुला माहीत असेल की ग ते गाव काय काय काय, मग ती मला ध्यानातच येईना.
हम्म.
मग पुन्हा लय उशिरा ध्यानात आलं.
काय आलं?
आजी म्हणले Dubai.
Dubai Dubai.
Dubai. मी दुबईला जातो का रोज कामाला?
कुणाला काय ती बॉबी का?
हा, असं म्हणतात बॉबी.
बॉम्बे.
हा, मग ती हिची मम्मी म्हणायची काय काय मुंबईला.
बॉम्बे मुंबई असं मम्मीने दोन चार ऑप्शन सांगितले, बेंगलोर बिंगलोर.
हा.
आजी म्हणे नाही नाही, स्वातीला माहितीये.
काय बी सांगितलं. मग बाय बाय शेवटाला केलं न थंड वाजायला मग गपच झाली.
हा. होय होय.
परत मग 5 मिनिटांनी आजी म्हणे आठवलं मग मला दुबई.
काय
ध्यानातच येत नाही, काय करायचं मग आता?
मग काय तर.
काय?
पण दुबईला नाही जात मी, इथंच असतो पुण्यात.
हा, दुबई कुठं आहे ती?
दुबई लांब आहे.
दुबई दुसऱ्या देशात आहे.
आहे ती तू परवा म्हणला की मी म्हणलं नाही तुला कुठल्या कंपनीत आहे कामाला, तर तू काय म्हणला दुबईला दुबईला कुठं म्हणला.
अं,
मग म्हणून हिला म्हणलं दुबई कुठं आहे का तू, ती दिवशी मला म्हणला दवाखान्याला दुबईला जावं लागतं.
तुम्हाला दवाखान्यात न्यायला पण म्हणले लांब आहे दुबईला. हा, दवाखान्याला बघा की. अहो दुबई, दुबईला लांब आहे बघा, विमानाने जावं लागतंय
हिला खरंच वाटलं का?
होय, मग ती काल आपल्याला इमान धावलं होतं की तिथं बसायचं.
तिथं. विमान दाखवलं. हा, तिकडूनच जावं लागतंय विमानाने.
होय,
कुठं धावलं होतं इमान कुणी?
अहो तिथं उतरत होते लोक
तिथं उतरलेलं.
लोहगावला होय.
हा,
एअरपोर्टवर.
बर, जायचं का नाही मग बसून?
उतरायला लागलं होतं तिथं. कशाला बाबा पडलं गेलं म्हणजे मग आणि कसं कौतुक कोण बघायचं.
पडतंय कशाला?
मग ती एकदा एकदा पडतंय की आपल्या इथे एकदा पडलं नव्हतं का इनामात?
होय. इमान पडलं होतं काय?
मग हा, नाही नाही, ती
म्हणून इनामात म्हणते ती काय ती? बघ,
कधी पडलेलं, कुठं पडलेलं?
पहिलंच इनाम आहे.
गावात पडलं होतं असं म्हणते ती. मला काय माहिती कधी पडलं होतं.
ते म्हणजे आपल्या दत्ताच्या माळ्याच्या पड्याच्या बाजूला पडलं होतं.
पडलं होतं.
हो, खालीच पडलं होतं.
कसं काय? गुळी घातली नाही का खाल्लं कोणी?
काय कुणाला बाबा पण ती वर आपण आता बघितलं तर किती आपल्याला
मग त्याच्यात लोक होते का?
तिला तर कुठं तवा.
बारकं दिसतंय, आणि खाली आलं तर ती इष्टीवाणी मोठं होतं. लय लोक बघायला येत होते.
होय.
बर, तू गेलती का?
मग तिथं जवळच आहे ना, आणि मी कुठं जाते तिथंच की.
होय.
तुम्ही बघून आला का मग?
होय, बघून आलो.
एसटी वाणी दिसतंय.
आता जायचं का नाही मग विमानात बसाय?
नग बाबा आता.
म्हणा की नातवाला चला विमानाने फिरव मला जरा.
आता काय नको मला, तुम्ही दोघं जावा आणि विमानानं चाला.
काय त्या ह्यानं काय रे ते म्हणते आ?
जाजीनं. जाज.
काय मला येत नाही म्हणायचं असलं.
टांगा गाडी.
होडी होडी होडी.
होडी.
बोट.
काय येत नाही बाई म्हणायला. म्हणा तुमचं तुम्ही दोघं जण.
रेलगाडी रेलगाडी. रेल्वेनं रेल्वेनं.
रेल्वे.
रेल्वे रेल्वे.
हा, लजगर.
लजगर.
लक्झरी.
ए लय हसू नका, मला रडू येत आहे हसलं की लय.
आता तूच हसवती.
मग आता तुम्ही हसला की मला हसू येतोय, मग एक पाणी येतंय डोळ्याला.
लजगर.
लजगरीनं.
कुठं जायचं लजगरीनं?
जावा की मुंबईला.
मला कुठं नेत नाही बघा, बंबईला बिंबईला कुठंच नाही जायला मला अजून.
जावा दादाकडे जावा.
कुठं? कुठल्या दादाकडं?
दादा आपला वगैरे.
कशाला?
भेटायला जायचं.
मग काय करायचं भेटून?
हे या ती म्हणता येत नाही माझ्याकडे. लग्नाला आलता की तुझ्या?
होय.
मग दोघं बी आलती की नवरा बायको.
बर. बर.
मावशी आता चाललो बघ, मला टायमिंग नाही म्हणला बसायला. गेला लगेच.
बर बर, डोळं नको चोळू तसं.
आग सीधा पडला गेला.
डोळं चोळू नको तसं, लाल होत्यात डोळं.
आर पाणी यायला लागलंय.
मग पाणी आल्यावर काय मग डोळं चोळायला लागतं काय? असं पुसायचं नसतं.
हसलं की रडतं या.
हसलं की रडतोय काय?
फडकवतं त्याचं पुसाय पण कुठं गेलं.
तुम्ही रडते का कधी हसलं की?
हा
काय माहित ना आपल्याला मला.
तुम्हाला नाही बघितलं मी कधी रडताना.
काय काय बघितलं?
मी रडत नाही. मला रडताना बघितलं नाही म्हणती.
मग आता रडू दे काय? हा हा ग.
अगे.
कशा बाहेर रडू दे ग बाई.
काय बघती त्या मोबाईलात?
हसत खेळत राहिलेलं बरं का वाईट? रडाय कुठं?
तिकडं तिकडं काय बघती तू? ती काय तिकडं?
नाही ती जाकडं बघते ती काय म्हणते ती.
असं आहे होय.
हा.
हम्म.
बघ ती कशी बघते टक लावून आहे का?
कुणाकडे बघती?
माझ्याकडे.
तुझ्याकडे बघते, माझ्याकडं?
तुझ्याकडे बी बघते आणि माझ्याकडे बी बघते. काय काय बघते बाय?
काय माहिती.
मग असं असू काळजी.
बर.
असं.
मी महिनाभर होती तिकडं, मला कोणी काय म्हणला वा शिव्या दिल्या का मला?
कुणी?
कोणी?
सातून बिरून
आम्ही कशी शिव्या देऊ?
कुठं गप झाली म्हणून का गुडपली?
का शिव्या द्यायचं?
आम्ही कशी शिव्या देऊ तुला?
आम्ही कसं, आम्ही फोन करत होतो की तुम्हाला.
गुडूप गुडूप होती, आता येत नाही.
या या म्हणून फोन करत होतो की आम्ही.
हा.
हम्म.
केलं नाही होय?
आणि मला बरंच वाटणार, काय करू?
मग या या म्हणले होतं की तुम्हाला.
मग आता आलीच की.
आली.
चंची बघा कशी दिसती तुमची.
हा.
चंची, चंचीच म्हणतात ना ह्याला? काय म्हणतात?
पिशवी 50 रुपये देईल.
लयच महागाच आहे हा.
हा, माझ्या बहिणीनं आणलेले.
होय, मोर बीर काढल्या तिला त्याच्यावर.
मग इथलं गेला की मासा पिसा कुठे गेला?
पवाय गेला असेल.
काय माहित आहे आता. अरे कोपरत जाते ते आता, ही घट आहे अजून आणि ही कोपरत गेलं.
थांबा, अजून नवीन घेऊ आता.
लोखंडाची करा की.
पुण्यातली घेऊ आता नवीन जरा.
आहे की नवीन बी आणली की मी.
तुला काय वाटलं ती जुनी अशी मुदाम ठेवली या चल.
नाही, ती गे त्याला बी आता वर्ष झालं घेऊन ते.
हम्म.
पण मला म्हणलं 100 रुपये न्या जा, तुझ्या पुरुषने खायला आण.
हम्म.
म्हणजे जाताना येळच झाला आणि पाऊस आला आणि त्या निलेशला घे म्हणलं, ते म्हणलं राहू दे, हाय खायला.
हम्म.
हम्म.
मग शनिवारचं सकाळ उठून त्याने गेली बाजारला.
हम्म.
बर.
मग तिला म्हणलं हे पैसे न्या जा आणि तुझ्या पुरुषने खायला आण जा.
हम्म. बर.
हम्म.
मग तिने माझी पिशवीच बघितली ही.
हम्म.
हम्म.
आजी म्हणली पिशवी फाटली काय ग?
हम्म.
हम्म.
होय ग म्हणलं, कोपरत गेल्या ते.
हम्म.
हम्म.
मग तिनं
नवीन पिशवी आणून दिली.
40 रुपयाची पिशवी आणली
हम्म.
हम्म.
आणि 60 रुपये खायला आणलं.
कळलं का?
हम्म. ताईने आणले होय.
म्हणलं लय धाडीच केलं म्हणलं भारी.
ताईने आणले मग.
हो, मग माझ्या पदरची तिच्या पदरची आणती ती.
पण ताईंनीच आणलं की.
ती बी आत्मती आहे.
<laughs>
मला आत्मती केलं गेले रागी तू. माझी माझी पोरगी पण तसली एक आहे बघ.
बर असू दे.
मला राग येतो बाबा, मन मोकळं पाहिजे.
माझं आहे का?
माझ्यावानी, माझ्यावानी.
हा हा
बर बर. म्हणजे तिचं म्हणणं असं आहे की तिला 100 रुपये खायला, 100 रुपये खायचं आणायचं आणि पिशवी पदर आणायचं.
हा, तिच्या पैशाचा हा.
हा, असं माझं म्हणणं होतं.
हा. मग
पण ती त्याच्यातच ती वागवली आता र.
हा तर.
मग आता ते खायला 100 रुपये पण कशाला मी काय तिला आण म्हणली होती.
मग आणली की पिशवी तुम्हाला. कामाची झाली की एक पिशवी.
बरं असू दे.
आणि ती ह्याच्यावर रुंदी नाही, एवढंच आहे तिचं बरं.
बर बर. हम्म. तिला काय माहिती तुझ्याकडे एवढं गबाळ आहे, ती त्यात ठेवायला लागतंय.
हो, तिला माहित नाही काय.
एवढं म्हणजे हाय काय लय?
आता काय, आता मोकळं झालं का बाळा?
मग ती लय मोठी पिशवी लागते आजीला, लय आहे बसत नाही.
हा. होय, कुठं जाते ते आता?
लई आहे आजीकडं सामान हा.
बँकेत बँक आहे का एवढी मोठी? आता ते बँकेत बी 3000 रुपये गेलं बघ.
बँकेला काय? बर बर चालतंय.
आणि त्याला 200-300 रुपये खर्च झाला आणि तुझा बाप लई येड्या भोकात आहे.
अगं शिकते ती.
अरे कडूला चल म्हणलं.
बरं असू दे असू दे. ती सांगितलं आता लय वेळा.
माझा जीव त्यानेच माझा दुखणं आला.
बर.
आता 3000 कमवाय काय थोडं लागतं का रे बिरू?
बरं असू दे, काय काढून आणू परत जाईल.
काय तुला तुला तर तर होते तेव्हाच काढ म्हणलं तर तू नाही, आता मला सवडच नाही. आणि तिथं बसला वाळव्या लागूस तर.
कुठं वाळवायला लागले?
आता तिथं त्या दिवशी पुन्हा राहिला नाही का नाही?
बर असू दे बघ, गप बस.
मग आता गपच आहे.
काहीतरी काढून काहीतरी बोलती उगा शिवाय देते.
बरं वाटतंय का गोळ्या औषधाने आता?
मग मला ते त्रासच येतो तसा.
त्रास येतो तिला.
बरं जाऊ द्या, इंजेक्शन गोळ्या औषधाने.
आपल्याला सण होत नाही.
अगं पैसे मिळवायला रक्ताचं पाणी करावं लागतं.
लय लागतं. रक्ताचं पाणी करावं लागतं.
मग आता तुम्ही करताय ती काय फुकट आहे काय?
फुकट. हा.
हम्म.
अरे तारी असं असं कसं करावं लागतंय.
असं असं कसं?
मग असं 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 ती गोळ.
बोट कसं? काल आजी तिथं सगळ्यांना असं म्हणे झोपती आणि असं असं.
पण आता चांगलं झालं आता, पण एक चांगलं होतं एवढं बरं आहे.
काय?
काय?
तेवढं व्हायला पाहिजे नाही.
काय?
काय ती माझ्या मनातच आहे.
तुझ्या
तुम्हाला काय सांगू नाही त्याचा उपयोग.
तुझ्या मनातलं का कसं काय आम्हाला कळायचं काय आहे?
सांगितल्याशिवाय आम्हाला समजणार.
मग ती कवा तर सांगेल की.
कधी?
त्याचं ध्यान होईल तवा.
ध्यान होईल तेव्हा होय. कधी व्हायचंय?
हा. होईल की आज वर्षभरापत्र होतंय ध्यान.
चालतंय मग.
वर्षभरावर.
हो, बघ म्हणजे झालं तू.
कसं आहे?
हा.
ए?
कळालं का आता?
नाही बाबा, मला कशाला कळलं?
हो.
मला नाही बाबा काय कळलं.
ती हसती बघ.
तिला कळलं काय की?
तिला कळलं.
होय.
तुम्ही नका शाळेत हा?
हा. <laughs> तेवढं झालं की झालं. राम कृष्ण हरी पांडुरंगा भगवंता.
असं असं असंच असतंय. आधी म्हणते ती तुझं लग्न एकदा झालं तर आम्ही जिंकलो बघ.
लग मग झालं बस जिंकलो बरं आम्ही.
परत म्हणते ती एखादं झालं म्हणजे आम्ही जिंकलो बघ.
आ. <laughs> हा.
परत म्हणते
<laughs>
संपत नाही लिस्ट हा.
लिस्ट संपत नाही.
लिस्ट लिस्ट संपती मग.
नाही, नाही संपत.
ते झालं की संपलं.
हम्म.
पुन्हा काय ते तिथं ती राहतच नाही.
होय, बर असू दे. लय जड आहे, झोप लागायची नाही मला.
बरं झोप जा.
चला, bye bye.
Bye bye bye.
Bye bye, चला झोपा.